कधी काळी ब्रिटिशांनी भारतात रेल्वे आणली तेव्हा इंग्रज म्हणाले होते, रेल्वे भारताला जोडेल. मुरबाडकरांनी तेव्हा बहुतेक विचार केला असेल, ठीक आहे, आमच्याकडे थोडी उशिरा पोहोचली तरी चालेल. पण त्यांनी विचारही केला नसेल की हा उशीर तब्बल एकशे पंच्याहत्तर वर्षांचा ठरेल. कल्याण मुरबाड रेल्वेचा हा प्रकल्प म्हणजे भारतीय प्रशासनाचा टाइमपास ट्रॅक ठरला आहे. कुणी येतो, घोषणा करतो, फोटो काढतो, फीत कापतो आणि मग फाईल पुन्हा शेल्फवर ठेवतो. प्रत्येक पिढीने या रेल्वेचा शुभारंभ ऐकला आहे, पण शुभ प्रवास मात्र कधी घडेल हे सांगताही येत नाही. या प्रकल्पासाठी आठशे छत्तीस पॉईंट बारा कोटींचा निधी मंजूर झाला होता, पण तो कुठे गेला हे कोट्यावधी लोकांनाही माहीत नाही. कधी निधी कमी, कधी वनपरवानगी नाही, कधी अधिग्रहण बाकी अशी कारणं देत या प्रकल्पाचं इंजिन नेहमीच पेंडिंग मोडवर असतं. प्रत्येक निवडणुकीत नेतेमंडळी रेल्वेचं उद्घाटन पुन्हा पुन्हा करतात. काहींनी तर इतक्या वेळा केलंय की आता त्यांना स्टेशन मास्तरचा बिल्लाच द्यायला हवा. मुरबाड ते कल्याण रेल्वे लवकरच सुरू होईल हे वाक्य इतकं जुनं झालं आहे की ते शालेय इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात टाकायला हरकत नाही. मुरबाडच्या लोकांनी आता वास्तव स्वीकारलं आहे. रेल्वे नाही पण धूळ आहे, प्रवास नाही पण वचनांची परतीची तिकीटं आहेत. लोकांना आता वाटतं रेल्वे आलीच तर ती संग्रहालयात दाखवण्यासाठी येईल. एकशे पंचाहत्तर वर्षांची ही यात्रा म्हणजे भारतीय प्रशासनाच्या योजना पुढे सरकतात, पण फक्त फाईलच्या पानांवर. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा प्रकल्प. रेल्वेचा सायरन वाजण्याआधीच मतदानाचा सायरन वाजतो आणि पुन्हा नवा आराखडा सुरू होतो. आता मात्र मुरबाडकरांचं स्वप्न खूपच साधं झालं आहे. रेल्वे आली नाही तरी चालेल, पण किमान वर्क इन प्रोग्रेस असा फलक तरी दिसू द्या.